श्री स्वामी समर्थ मित्रांनो, घर बर्बाद करणारी ही पाच झाडे चुकूनही घरात लावू नका, नाहीतर येईल अकाल मृत्यू. मित्रांनो, ही पाच झाडं घरात लावाल तर मृत्यू अटळ. घरात अकाल मृत्यू का होतो? कारण या पाच झाडांमध्ये लपलेला आहे. मित्रांनो, आपण रोज घरात झाडं लावतो ऑक्सिजनसाठी, शोभेसाठी, निसर्गप्रेमातून. पण तुम्हाला हे माहीत आहे का, काही विशिष्ट झाडं जर तुम्ही घरात लावली तर त्या झाडांमुळे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा वाढते, अशांती पसरते आणि कधीकधी घरात अकाल मृत्यूसुद्धा होतो. होय मित्रांनो, हे काही साधं सरळ विधान नाही. हे वास्तुशास्त्रात अगदी स्कंद पुराणात सुद्धा स्पष्ट सांगितलं आहे की काही झाडं घरासाठी घातक असतात. आणि सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे ही झाडं आपल्याला सहज मिळतात. आपण प्रेमाने घरी लावतो, पण ही झाडं हळूहळू घरातील सुख, समृद्धी, आरोग्य आणि दीर्घायुष्यसुद्धा संपवतात. म्हणूनच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आपण सांगणार आहोत ती पाच झाडं जी घरात लावल्याने येतो मृत्यूचा आहेर. मित्रांनो, एक, घरात चुकूनही लावू नयेत अशी पाच झाडं. नंबर एक, चिंच. धोक्याची घंटा वाजवा. चिंच हे झाड आंबट, उग्र आणि पृथ्वीच्या अगदी तळाशी ऊर्जा खेचणारे आहे. वास्तुशास्त्रात म्हटले जाते की चिंच घरात लावल्याने पितृदोष निर्माण होतो, घरात भांडणं वाढतात, वृद्ध व्यक्तींच्या आजारात आजारात वाढ होते आणि अचानक मृत्यूची शक्यता वाढते. चिंच हे स्मशानात, मंदिराच्या बाहेर किंवा ओसाड जागांमध्ये योग्य असते. घराच्या अंगणात चिंचेचं अस्तित्व म्हणजे मृत्यूचं आमंत्रण. नंबर दोन, कडुलिंब किंवा नीम. नीम तर औषधी आहे ना? हो मित्रांनो, पण घरात नीमचं लिंबाचं झाड लावण्यामागे एक मोठा धोका आहे. लिंबाचं झाड थंड, शुष्क आणि कठोर ऊर्जेचं प्रतीक मानलं जातं. यामुळे घरात तणाव वाढतो, नात्यांमध्ये गारवा येतो आणि जर नीमचं झाड म्हणजेच लिंबाचं झाड घराच्या प्रवेशद्वाराजवळ असेल तर त्यामुळे गृहस्वाम्याचे आयुष्य कमी होण्याचा धोका असतो. विशेषतः ज्यांच्या घरात वृद्ध व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी नीम अधिक घातक मानलं जातं. नंबर तीन, काटेरी झाडं किंवा कॅक्टस.
आणि तत्सम हे झाड सौंदर्यासाठी बरेच लोक लावतात, पण आयुष्या वास्तुशास्त्रात याला घरात मृत्यूचं मूळ कारण मानलं जातं. काटेरी झाड घरात म्हणजे भांडणं, तणाव किंवा मानसिक आजार यांसारख्या गोष्टी ओढवून घेतात आणि यामुळे आत्महत्येची शक्यता या साऱ्या गोष्टी वाढतात. कॅक्टससारखे झाड म्हणजे नकारात्मकता शोषून ठेवणारा स्रोत आहे. हे झाड फक्त ऑफिस किंवा बाह्य गार्डनमध्ये योग्य असतं, घराच्या आत नव्हे. नंबर चार, झाडांचं मृत किंवा सुकलेलं रूप. कोरडं झालेलं, सडलेलं झाड किंवा त्याचे सुकलेले भाग जर घरात असतील तर ते घरात मृत ऊर्जा निर्माण करतात. मित्रांनो, अशा झाडांमुळे आजार वाढतात, अपघात घडतात आणि पैशांची अडचणसुद्धा येते. अनपेक्षित मृत्यू किंवा नुकसानसुद्धा होते. सुकलेली फुलं, पाने किंवा डाळी सुद्धा घरात ठेवू नका. नंबर पाच, बरगद किंवा पिंपळचं झाड. हे झाड पवित्र मानले जातात, पण यांना घरात स्थान देणं हेच योग्य. हे झाड शक्तिशाली आत्म्यांचं वासस्थान मानलं जातं. घरात याचं अस्तित्व असलं तर देवतांचा वास होत नाही, उलट घरामध्ये नकारात्मक शक्ती सक्रिय होतात. मित्रांनो, यामुळे घरात मृत्यू, रोगराई आणि आर्थिक नुकसानीचं प्रमाण वाढत जातं. बरगद म्हणजेच पिंपळाचं झाड नेहमी मंदिराजवळ किंवा सार्वजनिक जागांमध्येच असावीत, घरात नाही. या झाडांमुळे कोणते दुष्परिणाम होतात ते पहा. झाडं आपल्या घरात ऊर्जा निर्माण करतात. चांगली झाडं सकारात्मक ऊर्जा वाढवतात, पण चुकीची झाडं नकारात्मक ऊर्जा वाढवतात. घरातील व्यक्तींच्या मनात नकारात्मक विचार आणतात, आजारपण वाढवतात, यश आणि प्रगती थांबवतात, मृत्यू किंवा आत्महत्येचे प्रसंग घडवतात. काही घरात सतत वाद, अपघात, मृत्यू, आर्थिक अडचण असेल तर एकदा आपल्या घरात कोणती झाडं आहेत हे जरूर तपासा. मित्रांनो, कोणती झाडं लावावीत जेणेकरून घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येईल? घरात ही झाडं नक्कीच लावा. एक म्हणजे तुळस, ज्यामध्ये लक्ष्मीदेवीचा वास असतो. तुळस रोग रोगप्रतिकारक शक्ती वाढवते.
दोन, मोगरा, पारिजातक शांती, सौंदर्य आणि गोडवा आणतात. आंबा, आवळा हे समृद्धी देतात. यामध्ये देवतांचा वाससुद्धा असतो. गर्लफुली, जास्वंद देवीचं प्रतीक आणि शक्तिवर्धक ऊर्जा आणते. बांबू म्हणजे लकी बांबू समृद्धी, पैसा वाढवणारे झाड मानले जाते. यामध्ये महत्त्वाचे नियम कोणते? या झाडांबाबत काही घातक चुका लोक करतात, जसं की सुकलेली पानं फेकत नाहीत, झाडं वेळच्या वेळी छाटत नाहीत, झाडं घराच्या मुख्य दरवाजाजवळ ठेवतात, रात्री पाणी घालतात. आणि या चुका केल्यास झाडं चांगली असली तरी त्याचे प्रतिकूल आणि नकारात्मक परिणाम होतात. म्हणूनच झाडं लावताना वास्तू आणि धर्मशास्त्राचे नियम लक्षात ठेवणं अत्यावश्यक आहे. मित्रांनो, झाडं ही निसर्गाची देण आहे, पण निसर्गशास्त्र, आयुर्वेद आणि वास्तुशास्त्र सांगतं की प्रत्येक झाडाचं घरात योग्य ठिकाणी आणि कारण असतं. आज आपण शिकलो की घरात काही झाडं का लावू नयेत आणि त्यांच्यामुळे मृत्यूही कसा येतो. तुमचं घर शांत, समृद्ध आणि निरोगी ठेवायचं असेल तर ही माहिती फक्त ऐकू नका, अंमलात सुद्धा आणा. मित्रांनो, तुमच्याही घरी ही झाडं असतील तर आजच त्या त्यांना काढून टाका, कारण घरात मृत्यू यावा ही कोणालाच नको असते. जर हाच व्हिडिओ तुमच्या घरातील एखाद्याच्या आयुष्याला वाचवू शकतो तर नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. कमेंटमध्ये लिहा, मी माझं घर झाडांपासून शुद्ध केलं. आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा अशा आणखी माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.